मी गुलाब पाटील या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. पाचोरा तालुक्यातील कुरुंगे येथील गरीब शेतकरी नामदेव काशीनाथ पाटील यांनी जुपणी शेती केली 70,000त आणि 70,000त शेती केली. त्या ठिकाणी ग्रीन गोल्ड नावाचं सोयाबीन टाकलं. पहिल्या वेळेस टाकलं, उगवलंच नाही. दुसऱ्या वेळेस टाकलं तरी देखील उगवलं नाही. आणि त्यांचा मी जेव्हा व्हिडिओ पाहिला आणि ते रडत होते, अशा वेळेस मला असं वाटलं की शेतकऱ्यांना किती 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 सहन करायचं शेतकऱ्यांनी. आणि त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. त्यात हे जे बियाणं घेतलंय संजय कृषी सेवा केंद्र पाचोरा आणि दुसरं क्रांती ट्रेडर्स जळगाव, या दोघं दुकानदारांकडनं हे बियाणं घेतलेलं होतं. उगवणच झालेलं नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं कमीत कमी 2 लाखाचं नुकसान आज झालेलं आहे. मला एकच म्हणायचं आहे की महाराष्ट्र शासनाने, कृषी अधिकाऱ्यांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी या कंपनीवर लक्ष ठेवलं पाहिजे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय, अशामुळे या शेतकऱ्याला देखील तीच वेळ येणार आहे. आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. झाडाचा रडतोय हा शेतकरी, परंतु अधिकारी याकडे लक्ष द्यायला तयार नाही. मी एकच सांगतो महाराष्ट्र शासनाला की अशा ज्या कंपन्या आहेत यांना शील लावला पाहिजे, दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. संबंधित जे ते कंपनीचे अधिकारी आहेत ते सरळ बोलायला तयार नाहीत. म्हणजे शेतकऱ्यांनी काय सहनच करत राहायचं का? अरे, तो देशाचा अन्नदाता आहे. ज्या दिवशी तो बंद बंद पडेल त्या दिवशी तुम्हाला भाकर भेटणारी, लक्षात ठेवा नालायकांनो. म्हणून मी या ठिकाणी एकच सांगतो संबंधित अधिकाऱ्यांना, क्रांती कृषी सेवा केंद्र आणि अजून कोणतं संजय कृषी सेवा केंद्र, या दोघांना सांगतो, या शेतकऱ्याला मदत मिळवून द्या. संबंधित कंपनीला देखील मी विनंती करू इच्छितो की तुम्ही तुमच्या भ्रमात राहू नका. शेतकरी आता पेटून उठेल आणि ज्या दिवशी पेटून उठेल त्यावेळेस महाराष्ट्र शासनाला आणि या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या आमदार, खासदार, मंत्र्यांना सांगतो की तुम्ही जरा शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. जर वेळ असेल तर ते तुमचे पत्ते खेळणं वगैरे ते जाऊ द्या, त्या हनी ट्रॅप वगैरे सोडा. आता भरपूर कौतुक झालं, शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. जर शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही तर विचार करून द्या, तुम्हाला फिरणं फिरणं मुश्किल होऊन जाईल. एवढं सांगतो. जय जवान, जय किसान.
आता यासाठी जे काही बियाणं पुरवणाऱ्या कंपन्या असतात आणि शेतकरी असतो, याच्यात सरकारने मध्यस्थी नेमलेला असतो कृषी अधिकारी तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर अधीक्षक असतो. आता त्या कंपन्यांचं बियाणं हे चांगलं आहे की नाही याची तपासणी करण्याची जबाबदारी त्यांची असते, म्हणून त्यांना पगार दिले जात असतात. मग आता या लोकांनी काय केलं, या नामदेव पाटलांनी कृषी अधिकाऱ्याला सांगितलं, त्यांनी आले, त्यांनी पंचनामा केला आणि मान्य केलं की यांचं बियाणं खराब निघालेलं आहे. तर आमची पुढचं असं म्हणणं आहे की या शेतकरीचा हा सीझन खराब होऊ नये, हा वाया जाऊ नये, कारण पाऊस काही याच्या सगळे पडणार नाही. म्हणून त्याच्या आत या माणसाला एक तर त्या दोन वेळे पेरणीचं आणि आदमाशी जे काही 2 लाखाचं उत्पन्न आहे त्याचं कॉम्पेन्सेट केलं पाहिजे. कंपनी खूप मोठा व्यवसाय करते. 25 रुपयाचे बियाणाचं कंपनी 2000 रुपयाला विकते हे मला माहिती आहे. म्हणजे सगळे बोगस चालते, आम्ही मान्य करतो. अरे पण किमान आमचं उगलं तर पाहिजे ना.
आणि म्हणून आमची अपील आहे. आणि त्याशिवाय आमच्या लोकशाही यंत्रणेमध्ये स्थानिक आमदार आहेत, आमदार किशोर आप्पांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आम्हाला एक पालकमंत्री दिलेला असतो, ते गुलाबराव पाटलांनी पण लक्ष दिलं पाहिजे की माझ्या जिल्ह्यातील, माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यावर जर समजा.